शरद पवारांनी सुद्धा घराणेशाहीच्या मुद्द्यावरून प्रतिक्रिया दिलेली आहे. या दोन्ही प्रतिक्रिया आजच्याच आहेत. डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, मग राजकारणात घराणेशाही कशी, असा सवाल शरद पवारांनी विचारलेला आहे. पंतप्रधानांच्या कालच्या वक्तव्यावर शरद पवारांनी आज ही भूमिका मांडली आहे.
प्रधानमंत्री म्हणले की घराणेशाही या ठिकाणी आलेली आणि घराणेशाही ही गेली पाहिजे. मला असंच प्रश्न एकाने आज या ठिकाणी विचारला, मला काही समजत नाही घराणेशाही म्हणजे काय. असं आहे, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो का नाही? कधी ऐकेल का नाही? वकिलाचा मुलगा वकील होतो, व्यापाऱ्याचा मुलगा व्यापारी होतो, शेतकऱ्याचा मुलगा शेतीच करतो. मग समाजकारणात काम करणारा त्याचा मुलगा उद्या आला आणि तो त्यांनी केलं तर त्याचं घराणेशाही कशी? ती काही संपत्ती त्या ठिकाणी काम.